राम शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बेंगलोर व चेन्नई येथील आजची कांदा भावाची आवकेची परिस्थिती ही पाहणार आहोत. मित्रांनो, नवीन कांद्याची आवक ही आता बेंगलोर चेन्नई येथे मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. तसेच चेन्नई येथे नाफेडचा कांदाही विक्रीसाठी येत आहे. तर मित्रांनो, आजची परिस्थिती नेमकी कशी आहे अगदी थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवात करूयात बेंगलोर येथून. बेंगलोर येथे पंच्याहत्तर हजार चारशे एक्क्याण्णव कांदा गोण्यांची आवक आज आली होती. मित्रांनो, बेंगलोर येथे नवीन कांद्याची आवक यामध्ये तीस हजार गोण्यांची तीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक होती. यामध्ये चांगला कांदा चाळीस टक्के होता आणि क्वालिटी कांदा साठ टक्के होता. क्वालिटी कांदा सहाशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट एक हजार नऊशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मित्रांनो, महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे भाव आज बेंगलोर येथे किलोमागे दोन ते तीन रुपयांनी कमी झालेले दिसून येत आहे. तर चेन्नईतील परिस्थिती पाहूयात. चेन्नई येथे कांद्याची आवक मोठी वाढलेली आहे. ऐंशी गाड्यांची आवक चेन्नई येथे आज होती. जुने कांदे चेन्नई येथे आज मीडियम एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील जुन्या कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. कर्नाटकाचा नवीन माल हा एक हजार रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर आंध्र प्रदेशचा नवीन माल दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. नाफेडचा कांदा आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे नाफेडच्या कांद्याचे बाजारभाव निघालेले आहेत. एकूणच मित्रांनो, नवीन कांद्याची आवक, नाफेडची आवक ही चेन्नई येथे आज बऱ्यापैकी झालेली दिसून येत आहे. बाजारभाव हे चेन्नई तसेच बेंगलोर येथे आज कमी दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.